नमस्कार मित्रांनो, शिक्षण सप्ताह साजरा करण्यासंदर्भातले आजचे महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. मित्रांनो, शिक्षण सप्ताहामध्ये अर्थातच दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये आपण जे काही उपक्रम घेतलेले आहेत या उपक्रमांचे व्हिडिओ, फोटोग्राफ्स आपल्याला कशा पद्धतीने लिंकवर अपलोड करायचे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचे चोवीस जुलै दोन हजार चोवीसचे हे परिपत्रक आहे. ते म्हणतात की दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये कळविण्यात आलेली आहे. शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक दिवस एक एका विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आला असून ज्यात शिक्षण व विकासाच्या विविध पैलूंचा समावेश आहे. संदर्भीय पत्र क्रमांक तीन चार पाच अन्वये शिक्षण सप्ताहामध्ये संदर्भीय पत्रामध्ये नमूद केल्यानुसार प्रतिदिन उपक्रम राबविण्याबाबत कळविण्यात आलेले आहे. तसेच सदर शिक्षण सप्ताहादरम्यान दिननिहाय आयोजित करण्यात येणाऱ्या उपक्रमाची छायाचित्रे, माहिती ट्रॅकरवर अपलोड करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. उपरोक्त पत्रान्वये शिक्षण सप्ताह शाळामध्ये साजरा करण्यात आलेल्या शिक्षण सप्ताहातील प्रत्येक दिवसाची छायाचित्रे आणि माहिती आपल्याला या लिंकवर अपलोड करायची आहे. ही लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो, अशा स्वरूपाचे आदेश या पत्रामध्ये दिलेले आहेत. आपण आता बघूया की अशा प्रकारचे या लिंकवर उपक्रमाची छायाचित्रे, व्हिडिओ कशा पद्धतीने अपलोड करायचे आहेत. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श केल्याच्या नंतर अशा स्वरूपाचा एक इंटरफेस असलेला विंडो तुमच्यासमोर ओपन होणार आहे. Gateway to Shiksha Saptah event media submission अशा स्वरूपाचं याचं नाव आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई शिक्षा सप्ताहांतर्गत जे काही उपक्रम आपण राबवलेले आहेत त्याची माहिती आपल्याला या ट्रॅकरवर द्यायची आहे, नोंदवायची आहे. मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला युडायस क्रमांक नोंदवायचा आहे आपल्या शाळेचा. आपल्या शाळेचा जो काही युडायस नंबर आहे तो या ठिकाणी नोंदवा. त्या ठिकाणी शाळेचं नाव टाका, त्यानंतर स्कूल मॅनेजमेंट नेम कोड टाका, त्यानंतर आपला डिस्ट्रिक्ट टाका, तालुका टाका, त्यानंतर मित्रांनो मुख्याध्यापकाचं फर्स्ट नाम नेम टाका, मधलं नाव टाका, मिडल नेम, लास्ट नेम टाका, त्याच्यानंतर ईमेल टाका आणि मोबाईल नंबर टाका. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्रोसीड टू मीडिया सबमिशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तर आपल्याला अशा स्वरूपाचा इंटरफेस असलेला एक विंडो आपल्यासमोर ओपन होणार आहे आणि या ठिकाणी आपल्या शाळेबद्दल माहिती असणार आहे. UDISE number, school name, district, तालुका या ठिकाणी आलेला असेल आणि या ठिकाणी आपल्याला एक, दोन, तीन, चार, पाच, ए आणि बी, सहा आणि सात अशा स्वरूपाचे आपले परिशिष्टानुसार जे काही उपक्रम घेतलेले आहेत त्या दिवसनिहाय आणि उपक्रमनिहाय आपल्याला माहिती भरायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता टीचिंग लर्निंग मटेरियल अर्थातच T L M day, number of student participated या ठिकाणी आपल्याला किती मुलं पार्टिसिपेट झालेली आहेत ते लिहायचं आहे. Activity select at least one. आता या ठिकाणी तुम्ही कोणत्या कोणत्या पझल घेतल्या का, स्लोगन घेतले का, गेम्स घेतले का, अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज निवडायच्या आहेत. आणि या ठिकाणी जे काही ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत ह्या ॲक्टिव्हिटीज निवडल्याच्या नंतर या ठिकाणी social media platform use by पब्लिसिटीसाठी तुम्ही कुठला प्लॅटफॉर्म वापरला, फेसबुक वापरला, इंस्टाग्राम वापरला, व्हॉट्सअप, यूट्यूब अशा ठिकाणची आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, टिक करायचं आहे. त्याच्यानंतर number of social media post, तुम्ही सोशल मीडियावर किती पोस्ट केलेले आहेत या ठिकाणी तुम्ही रिमार्क्स देऊ शकता की तुम्हाला हा उपक्रम कसा वाटला किंवा कशा प्रकारची तुम्हाला काय तुमचं मत काय किंवा शाळेबद्दल तुम्ही या ठिकाणी माहिती देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की या ठिकाणी इव्हेंट फोटो मॅक्झिमम पाच एम बी याची साईज आहे, माच मॅक्झिमम पाच एम बी आणि ही आपल्याला या ठिकाणी ब्रोच करून निवडता येते की आपल्या डेस्कटॉपवर असेल तर ती आपल्याला निवडता येईल किंवा आपल्याला मोबाईलमध्ये असेल तर गॅलरीमधून किंवा आप निवडता येईल. आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सबमिट बटनावर टिचकी मारायची आणि सबमिट बटनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला परत दुसरा दिवस निवडायचा आहे. त्यानंतर दुसरा दिवस घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला पूर्ण माहिती भरायची आहे. या ठिकाणी आपल्याला जे काही उपक्रम राबवले किंवा कुठल्या सोशल मीडियाचा वापर केला, मग या उपक्रमाबद्दल तुमचं मत काय आहे, परत त्याचे फोटो टाकायचे आणि परत सबमिट करायचं आहे. परत आपल्याला तिसरा दिवस घ्यायचा आहे. असा एक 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 दिवस आपल्याला दिवसनिहाय या ठिकाणी सबमिशन करायचं आहे आणि अशा प्रकारची माहिती आपल्याला या ठिकाणी या ट्रॅकरवर द्यायची आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. दर्जेदार व्हिडिओची मालिका तुमच्यापर्यंत येण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.